हॅलो फ्रेंड्स, मी आहे निर्जा आणि मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसांनी मी एक शॉर्ट रेसिपी तुम्हाला दाखवते आहे. मी आज अंडा भुर्जी करणार आहे. तर त्यामध्ये आता मी पहिल्यांदा इथे हे बघा, इथे आता तू फक्त हे शूट कर, ठीक आहे. यामध्ये मी तेल घेतलंय आणि थोडं गरम झालं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हा कांदा ॲड करायचा आहे. ही अठरा वीस जणांची भुर्जी करायची आहे, त्याप्रमाणे आम्ही हे प्रमाण घेतलेलं आहे. हे मी दहा बारा कांदे मोठे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेतले आणि आता आपल्याला ते छान असे परतून घ्यायचे आहेत. बघा, आपल्याला आता हा कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता मी हा कांदा छान सॉफ्ट असा परतून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, बऱ्यापैकी तो थोडा ब्राऊन झालेला आहे, सॉफ्ट झालाय, पण आपल्याला अजून छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे, कारण आपण ही जी लंगडी घेतली आहे ही थोडी पसरट आहे, त्यामुळे आपला कांदा लगेच ब्राऊन होईल. तर थोडा अजून त्याला आपण सॉफ्ट करूया, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, आता छान असा हा गोल्डन ब्राऊन झालाय. आता आपल्याला यामध्ये हे मी पाच सहा टोमॅटो घेतले, ते बारीक चिरून टाकायचे. आता हा पण छान असा आपल्याला टोमॅटो या कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो सॉफ्ट झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी. आधी मी थोडंच घालते आणि नंतर मी त्यात पुन्हा नंतर ॲड करेन. आणि आता छान परत एकदा हे परतून घेऊन थोडा वेळ आपण टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत ठेवूया. बघा, आपला आता छान असा टोमॅटो आणि कांदा ब्राऊन झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी मगाशी थोडं मीठ ॲड केलेलं, आता परत मी चवीनुसार अजून त्यात एकदाच आता ॲड करणार आहे, म्हणजे मी नंतर अंडी टाकल्यानंतर नाही करणार ॲड म्हणून. आता हे छान पुन्हा एकदा परतून घेऊया आपण.
आणि आता या स्टेजला आपल्याला यामध्ये थोडी हळद घालायची आहे. हे बघा, ही आमची गावठी हळद आहे,
घरची.
घरची गावठी हळद. आणि आता हे पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते व्यवस्थित. सॉरी जर तुम्हाला कुकरचा शिटीचा आवाज आला असेल त्यासाठी. हे बघा, आणि आता चवीनुसार, आता आमच्याकडे सगळ्यांना तिखट आवडतं म्हणून मी तिखट बऱ्यापैकी त्यात घालते. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता तो मी मगाशी जो मसाला टाकला तो मालवणी मसाला होता आणि आता थोडंसं मी कलरसाठी म्हणून थोडंसं काश्मीरी लाल टाकते. हे बघा, थोडंसं ॲड करते. आता हे पुन्हा सगळं मिक्स करून घेणार आणि मग कोथिंबीर बारीक चिरलेली थोडी टाकेन आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपला कांदा छान असं मसाल्यांमध्ये पण परतून झालाय, कांदा आणि टोमॅटो, आणि छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये अंडी ॲड करून दाखवेन. आता बघा, छान असं मी मिक्स करून घेते आणि आता हे मिक्स करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला आमच्या व्हिडिओजमध्ये खूप डिस्टर्बन्स दिसले असतील because माझ्या आसपास खूप माणसं उभी आहेत. ठीक आहे, मी नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, मी छान अशी ही भुर्जी रेडी केली. अजून त्याला थोडं पण कुक व्हायला देऊया. आणि तुम्ही जर कांदा जास्त यूज केलात ना तर तुमची भुर्जी हंड्रेड पर्सेंट एकदम बारीक छान अशी होईल. हे बघा, ऑलमोस्ट आपली भुर्जी आता रेडी आहे. आता ही तुम्हाला मी नंतर फायनल दाखवते कोथिंबीर वगैरे स्प्रेड करून. आणि ह्या बघा, त्या माझ्या मोठ्या जाऊबाई म्हणजे आमच्या वहिनी, तर त्या तुम्हाला आज एक छान रेसिपी म्हणजे अगदी साधी सिंपल अशी आमटी करून दाखवणार आहेत, मसूरची आमटी, जी त्या डायरेक्ट कुक करणार आहेत.
नमस्कार नमस्कार.
म्हणजे आधी कुकरला बॉईल वगैरे असं त्या करून घेणार नाहीये, तर डायरेक्ट तुम्हाला रेसिपी दाखवतील शॉर्टमध्ये. तर ते तुम्हाला आता साहित्य वगैरे सांगतील, तर तुम्हाला मी दाखवते. राणी कुठे आहे?
मी आता आमटी करणार आहे तिखट, त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला. बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडा कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, एक हिरवी मिरची आणि दोन चिरलेले बारीक कांदे. त्यानंतर दोन टोमॅटो बारीक चिरणार. आता फोडणीची प्रोसेस. थोडी राई,
आता वहिनींनी यामध्ये मला वाटतं राई आणि थोडंसं जिरा तर ते घालणार आहेत.
जिरं.
हां, राई आणि जिरा आपल्याला हे काय करायचं वहिनी, असंच परतून घ्यायचं आहे ना?
हां, थोडंसं फुललं की आपण त्याच्यात फर्स्ट कोथ लसूण
बारीक चिरलेली लसूण आता ॲड केलेली आहे.
लसूण ॲड करणार, त्याचबरोबर हिरवी मिरची,
हां, हिरवी मिरची. हां,
थोडं फोडणीला कोथिंबीर.
ओके. म्हणजे तुम्ही ह्याच्या डाळीमध्ये फोडणीला पण कोथिंबीर घालता.
हो, कोथिंबीर घालतो आणि त्यावर कढीपत्ता.
ओके. आता हे बघा, आता सगळ्यांनी त्यात ॲड केलेलं आहे. आता ते छान असं परतून घेणार आहे.
हे थोडं परतून झालं की मग कांदा
अच्छा, ह्याच्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा ॲड करायचा आहे.
कांदा ॲड करायचा, थोडासा हिंग
आता यामध्ये वहिनींनी थोडंसं हिंग ॲड केलेलं आहे.
आणि लसूण थोडं फ्राय झाल्यामुळे कांदा ॲड करणार.
ओके, तर कांदा पण छान असं परतून घेणार आहे.
छान असं परतून थोडा ब्राऊन होईपर्यंत.
ओके, परतून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक. हे बघा, आपली छान अशी भुर्जी रेडी झालेली आहे आणि त्याच्यावरती मी आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालते.
आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकत आहे, दोन बारीक चिरलेले. कांदा व्यवस्थित ब्राऊन झाला आपल्याला पाहिजे तसा
टोमॅटो असं छान परतून घ्यायचं आहे ना आपल्याला.
छान परतून घ्यायचं आहे. थोडं मीठ टाकून सॉफ्ट व्हायला ठेवायचं दोन मिनिटं.
हे बघा, आता यात वहिनीने थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि ते परत एकदा परतून घेतलं म्हणजे टोमॅटो आपला सॉफ्ट होईल थोडा. आणि मग आता पुन्हा दाखवते तुम्हाला मी.
आता मी यामध्ये
आता वहिनी काय टाकताय तुम्ही ते सांगा.
हळद,
ओके, थोडी हळद घातली वहिनींनी आता.
एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा कलर मसाला, हां काश्मीरी लाल तिखट, ॲक्च्युली क्वांटिटीप्रमाणे टाकतो आम्ही मसाला.
ओके ओके, म्हणजे काश्मीरी लाल वगैरे असं यूज कर. ओके,
ओके, थोडा गरम परतून घ्यायचं.
आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे का? ओके, आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये गरम मसाला पण ॲड करू शकता.
गरम मसाला ॲड करू शकता.
ओके,
ओके,
हे बघा, छान असं सगळं आता परतून झालंय आणि आता वहिनी त्यामध्ये काय तुम्ही ॲड करताय?
मी डाळ ॲड करते त्याच्यामध्ये.
अच्छा, जी आपण डाळ, मसूर डाळ आपण.
धुवून स्वच्छ धुवून ठेवलेली डाळ होती ती आता मी त्यामध्ये ॲड करते.
ओके, हां ठीक आहे. आता हे ॲड करून सगळी छान अशी परतून घ्यायची आहे.
हे बघा, वहिनी आता त्यामध्ये थोडं पाणी ॲड करतायत, ऑलरेडी थोडं केलेलं आहे. ओके, आता हे
ओके, आता हे शिजण्यापुरतं एवढंच बस आहे, नंतर वाढवणार आम्ही आमच्या क्वांटिटीसाठी.
ओके, अगदी वाटलंच तर मग पाणी हां तेवढं तुम्ही ॲड करू शकता नंतर.
हां
आता हे छान मिक्स करून हे बॉईल करा. फास्ट गॅसवरती आधी ठेवायचं मला वाटतं.
हां
ओके, आता तुम्ही काय ॲड करताय?
आता हे याच्यामध्ये मी क्वांटिटीप्रमाणे मीठ ॲड करते.
मीठ. ओके, आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि त्यानंतर मला वाटतं त्याच्यामध्ये कोकम तुम्ही ॲड करणार असाल.
हां, आणि झाकण मारून. हां, बरोबर.
ओके, आणि एक दोन कोकम त्यात वहिनी ॲड करतील आणि नंतर तुम्हाला पूर्ण डाळ जेव्हा रेडी होईल आमटी तेव्हा मी तुम्हाला दाखवते मसूरची आमटी. ओके, हे बघा
त्याच्यावर कोथिंबीर.
आता ही आपली डाळ रेडी आहे. हे बघा, छान असं बॉईल पण आलंय त्याला. ही आपण आधी कुक करून नाही घेतली होती, आपण ही डायरेक्ट कुक केलेली आहे फोडणी देऊन. अशी छान अशी आपली मसूरची आमटी रेडी आहे.
Like, share, subscribe. Wait for next video.